इंदिरानगर सावडी येथे प्रबोधनकार भीमशाहीर तथा पत्रकार प्रदीप कडबे यांचा जाहीर सत्कार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. समता विचार मंच इंदिरानगर सावरी राजे दहेगाव द्वारा आयोजित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राजमाता जयंती महोत्सव 10 जानेवारी ते 12 जानेवारी 2026 पर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, कलाकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच गिरीश ठवकर, प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्य प्रेमदास वनवे, सामाजिक कार्यकर्ते मुकेश गजभिये, गोविंदा करंजेकर पोलीस पाटील, डी डी बोरकर, धर्मपाल मेश्राम पत्रकार, शैलेश हुमने पत्रकार, भीमराव भवसागर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील पत्रकार भीमशाहीर प्रदीप बागवान कडबे यांना पुष्पगुच्छ, संविधान प्रत देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन समता विचार मंच इंदिरानगर सावरी यांनी केले, तर यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव, गायक, कलावंत उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.